नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, कविता आठवणीतल्या या सदरामध्ये आज मी तुमच्यासमोर सादर करते आहे कवी कुसुमाग्रज यांची कविता. कवितेचं नाव आहे मौन. चला तर ऐकूया. शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली, गाणं गाऊ का? झाड बोललं नाही. कोकिळा उडून गेली. शिनलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाली, घरटं बांधू का? झाड बोललं नाही. सुगरण निघून गेली. शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली, जाळीत लपू का? झाड बोललं नाही. चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिनलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली, मिठीत येऊ का? झाडाचं मौन सुटलं. अंगाअंगातून होकारांचं तुफान उठलं. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा आणि हो, बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट मिळतील. धन्यवाद.